आपल्याला वांग्याचं भरीत बनवायचं आहे, त्यासाठी आपण दोन वांगे घेतले आहे. आता वांगे आपण भुजून घेऊ. गॅसवर भुजवल्यानंतर कॅन्सर होतो म्हणे, म्हणून आपण आहे ना चूल पेटवून आपले वांगे भुजवते. तर तुम्ही बघू शकता ते वांगे भुजत आहे, चूल पेटवून थोडासा जाळ वगैरे केला आहे. आपले वांगे भुजून तयार आहे. तर आपण आता वांग्याचे वरचं आहे ना ते जे आवरण आहे ना ते काढून टाकू. आणि मग तुम्ही बघू शकता किती छान असे वांगे भरीत म्हणजे वांगे भुजून तयार होतील. असं थोडं थंड झाल्यानंतरच वांग्याचं वरचं आवरण काढायचं, पूर्ण ब्लॅक झालेलं असतं आणि खूप छान तुम्ही बघू शकता किती भारी वांगं भुजलेलं आहे. भरतासाठी लागणाऱ्या मिरच्या आपण भुजून घेऊ. तर आता मिरच्या पण भुजल्या, आपण आता कुटून घेऊ, मिरचीचा बारीक करून घेऊ. आता आपण पूर्ण साहित्य तयार केलेलं आहे, आता फक्त परतवायचं आहे. तर आता आपण साहित्य बघू पहिलेच काय काय लागतं साहित्य त्यासाठी वांग्याच्या भरताला. तर आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, त्याच्यानंतर कांद्याची पात घेतलेली आहे, आपण एक वाटी भरून कांद्याची पात घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण मेथीची भाजी घेतलेली आहे, जिरं अर्धा चम्मच, त्याच्यानंतर तुम्हाला सांगते लसूण घेतला आहे आपण, खोबरं वाटीभर घेतलेलं आहे, छोटी वाटी भरून, आणि ते कुटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण गरम मसाला घेतला आहे, तो अर्धा चम्मच घेतलेला आहे, चवीनुसार टाकू. आपण कोथिंबीर घेतली अर्धी वाटी. त्याच्यानंतर आपण दोन चम्मच सेंधवा नमक घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण खूप अशी कमी प्रमाणात अशी हळदी पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण अर्धी वाटी तिख मिरची, हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, म्हणजे हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण ते वांग्याचं भरीत मॅश करून घेतलं आहे, वाटीभर झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण दोन कांदे चिरले मोठले, हे दोन कांदे, आणि आपण आता आहे ना सुरुवात करणार आहे परतवायला भरीत. आता आपण सर्वात आधी कांदा टाकणार आहे, कापलेला कांदा.
आपण आता कांदा थोडासा ब्राऊन होऊ देऊ. आपण कांदा टाकला, कांदा हलकासा ब्राऊन झाला आहे. तर आता आपण ना लगेच लसूण टाकू. लसणाच्या ज्या पाकळ्या होत्या ना त्या आपण बारीक करून घेतल्या आहे त्याला. आता आपण ते टाकू आणि ते टाकल्यानंतर आहे ना आपण खोबरं टाकू, ते पण आपण बारीक केलेलं आहे. खोबरं लसूण कांदा एकत्र आले ना खूप छान असा वास येतो, खूपच भारी वास येतो डायरेक्ट. तुम्ही आता बघाल तर कांदा जर लाल व्हायला लागला जास्त असा तर आपण आता ना तिखट टाकू, तिखट. म्हणजे ठेचा टाकू आपण त्याच्यामध्ये. मिरची बारीक केलेली मिरची ना ती टाकून देऊ. त्याच्यानंतर आपण आता आहे ना शेंगदाणे टाकू. शेंगदाणे पण आपण थोडेसे हलकेसे तेलामध्ये भाजू आणि नंतर मग आपण आहे ना जे आपल्याकडे भाज्या आहेत ना त्या टाकू. तुम्ही बघू शकता किती छान असं परततं आहे ते. आता मीठ टाकू आपण, जिरं. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय. तर आता आपण आहे ना लगेच भाजी टाकू. मेथीची भाजी होती ती आता आपण सोडणार आहे. त्याच्यानंतर आहे ना कोथिंबीर, हिरवी भाजीपाला टाकून देऊ आता सर्व. त्याच्यानंतर आहे ना कांद्याची पात.
तर तुम्ही बघू शकता किती भारी दिसतंय डायरेक्ट. तरी अजून आपल्याला वांगे जे मॅश के भाजून मॅश केलेले जे वांगे ते अजून आपल्याला टाकायचे आहे. तरी आपण सगळ्या भाज्या टाकल्या आहेत तरी किती छान दिसतंय. आणि आता आपल्याला लगेच वांगी आत सोडायचे आहेत आणि छान परतवायचं आहे. आपण वांगी मॅश करेल होते ते वांगी आता आपण ह्याच्यामध्ये सोडतोय. भजून मॅश केले होते. तर तुम्ही बघू शकता किती प्रॉपर सेट होते आणि किती भारी दिसतंय डायरेक्ट वांग्याचं भरीत. पण जर भाजी थोडी जर भाज्या जर जास्त शिजवल्या असत्या त्याचा रंग गे रंग पिवळसर जसा झाला असता. आपण कमी प्रमाणात परतवल्या भाज्या आणि लगेच आपण हे टाकलं आणि हा रंग आहे ना भाजींचा असाच असा राहील, कारण आपण शिजू दिलं नाही, तेलातच परतवलं आणि लगेच आपण हे टाकून दिलं आहे. खूप छान असं दिसेल. आता आपण चांगलं पंधरा वीस मिनटं असं परतवून घेऊ. पंधरा वीस मिनटं होऊ देऊ कमी गॅसवरती. खूप छान दिसेल आणि खूप छान लागेल, खूप छान दिसतंय आणि खूप छान लागेल, खायला पण खूप स्वाद देईल वांग्याचं भरीत. बघू शकता. तर आपण पंधरा मिनटं त्याला परतवू. त्यासाठी थोडासा गरम मसाला टाकून देऊ आणि थोडीशी आपण घेतलेली होती हळद, ती पण टाकू. आधीच टाकलं असतं तर ते जळून गेलं असतं, त्यामुळे आपण थोडं उशिरा टाकलं. तर आपण त्याला पण व्यवस्थित मिश्रण करून देऊ त्याच्यावर. आता तुम्ही बघू शकता किती छान दिसून राहिलं होतं वांग्याचं भरीत. तर मग करणार ना तुम्ही आणि मला केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा कसं लागलं आहे भरीत. आपलं भरीत पूर्णपणे रेडी झालं आहे. तर मी आता तुम्हाला टेस्ट घेऊन सांगते कसं झालं आहे ते. वा, खूपच छान झालं आहे डायरेक्ट. तर तुम्ही बी करा आणि मला सांगा कसं झालं आहे. ला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. खूप छान असं भरीत आपण नवीन आणखीन आता गिलक्याचं भरीत बनवू. किती भारी दिसतंय.